नमस्कार. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची रणधुमाळी सर्वत्र आहे, पण एक महत्त्वाचं नाव चर्चेत आहे. आशाताई विजय निकाळजे उर्फ गुड्डू निकाळजे यांच्या सौभाग्यवती अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग तीनमधून मैदानात आहेत. आणि या विशेष शोमध्ये ज्येष्ठ साहित्यिक, मराठवाड्याची ओळख, महाराष्ट्र आणि देश ज्यांच्या साहित्यात रमतो असे आदरणीय ज्येष्ठ विचारवंत थोर साहित्यिक ऋषिकेश कांबळे सर आपल्यासोबत आहेत. थेट आपण चर्चा करूयात आणि महत्त्वाचे प्रश्न त्यांना विचारूयात. सर, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि थेट पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतो.
धन्यवाद.
काय सांगाल गुड्डू निकाळजे आणि आशा वहिनीबद्दल?
या कुटुंबाशी माझे जवळपास पंचेचाळीस वर्षापासूनचे अत्यंत जिव्हाळ्याचे अनुबंध आहेत, संबंध आहेत. भीमनगर जेव्हा वसलं तेव्हा त्या भीमनगराचा विस्तार हा हरिभाऊ निकाळजे यांच्या उदारपणानं झालेला आहे. ज्या लोकांचं तळहातावर पोट होतं, दिवसभर कमाई करायची आणि रात्री खायचं, अशी ज्या कुटुंबांची अवस्था होती त्या कुटुंबाला निवारा मिळणं, घराची सावली मिळणं ही गोष्ट दुर्मिळ होती. पण हरिभाऊ निकाळजे यांच्या अंतःकरणातच अपार करुणा होती आणि त्यामुळं हरिभाऊंनी ज्यांचं तळ हातावर पोट आहे अशांना निवारा दिला, सावली दिली, चार भिंती दिल्या, घर दिलं आणि त्यामुळं ते माणसं स्थिरावू शकले. जिथं पत्र्याची घरं होती तिथं नंतर इमारती उभ्या झाल्या, ती गोष्ट वेगळी. ते त्या त्या कुटुंबांनी त्यांच्या कष्टानं परिश्रमानं ते उभं केलं असेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तर जमीन असली पाहिजे ना घर बांधायला. आणि मग मी याचा साक्षीदार आहे की हरिभाऊंनी पाचशे पाचशे रुपये महिन्यावरती प्लॉट्स दिलेले होते. ही इतकी अपार अशी करुणा होती, उदारपणा होता, दानत होती. हरिभाऊ निकाळजे यांचा हाच दातृत्वाचा, दानत असलेला माणूसपणाचा वसा हा गुड्डू यांच्या वृत्तीत आणि कृतीत आलेला आहे.
आशाताई तर मी मुलगीच मानतो माझी, त्या सुविद्य आहेत. आणि गुड्डूनं ज्या पद्धतीनं समाज सांभाळला ही गोष्ट माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची वाटते मला. काय आहे की भारतीय राज्यघटना आपल्याला कल्पना आहे, भारतीय राज्यघटना जर बाबासाहेबांच्याकडं जर आली नसतील यायला तर या देशाचा विचका कधीच झाला असता. पण बाबासाहेबांचं हे स्वप्न होतं की या देशातले सात धर्म, आठ हजार जाती, आठ हजार संस्कृती, आठ हजार बोली या सगळ्या टिकल्या पाहिजेत आणि समाजामध्ये बंधुभाव असल्याशिवाय समता कशी निर्माण करता येईल? म्हणून समाजामध्ये आधी बंधुभाव असला पाहिजे. हे शब्द काही पदार्थ नाहीत, वस्तू नाही आहेत, त्या मानवी संवेदनांशी जोडल्या गेलेल्या भावना आहेत. आणि म्हणून भातृभाव असला पाहिजे, बंधुभाव असला पाहिजे. त्या पद्धतीनं समाजाची बांधणी झाली पाहिजे आणि समाजामध्ये समता निर्माण झाली पाहिजे. एका धर्माने दुसऱ्या धर्मावर कुरघोडी करू नये, एका जातीने दुसऱ्या जातीवर कुरघोडी करू नये. सगळ्या समाजानं अतिशय एकोप्यानं, एकात्मतेनं, भातृभावानं, बंधुभावानं वागावं, जगावं असं एक बाबासाहेबांचं स्वप्न होतं. अशा बाबासाहेबांच्या अशा स्वप्नातला एक कार्यकर्ता म्हणून मी गुड्डूभाऊ निकाळजे यांच्याकडे बघत आलेलो आहे. गुड्डूभाऊंनी कधी जात मानली नाही, कधी धर्म मानला नाही विजय निकाळजेंनी. आणि गुड्डूभाऊच्या प्रत्येक कृती आणि वृत्तीचा संस्कार हा आशाताईंवर झालेला आहे, असं माझा अनुभव आहे.
एकंदरीत तुम्ही पंचेचाळीस वर्ष या कुटुंबाशी जोडले गेलेले आहात. ऋषिकेश कांबळे म्हटल्यानंतर विचार करण्यासारखी गोष्ट असते, कारण की तुमचा शब्द, तुमचं लिखाण, तुमचं वागणूक, तुमची दिशा, तुमचे विचार एक माइलस्टोन आहेत. पंचेचाळीस वर्षाच्या या सहवासामध्ये तुमचे ऋणानुबंध त्यांच्यासोबत कसे होते?
अत्यंत जिव्हाळ्याचे होते. म्हणजे कसं आहे की हरिभाऊकडं समजा जरा मी गेलो तर ते निघूच देत नसत. किमान जेवल्याशिवाय, जेवू घातल्याशिवाय आग्रहानं. म्हणजे हरिभाऊचं तर वागणं असं होतं ना की मीच म्हणून नव्हे, त्यांच्याकडं अगदी प्रतिष्ठित जाऊ की फाटका माणूस जाऊ, त्याच मायेनं, त्याच जिव्हाळ्यानं, त्याच पाझरलेपणानं हरिभाऊ वागत असत.
आणि त्यामुळं हरिभाऊंच्या विषयीची सुद्धा एक वेगळी इफिनिटी, आकर्षण हे मला सतत राहत आलेलं आहे. मी जेव्हा बहुजन समाज पार्टीच्या थिंक टँकमध्ये होतो कांशीराम साहेबांच्या, त्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या होत्या आणि आमची इच्छा अशी होती, विशेषतः त्या काळातले जे एक्झिक्युटिव्ह होते मुकुंद सोनवणे, पंडित बोर्डे हे अध्यक्ष होते त्यावेळी बहुजन समाज पार्टीचे, छत्रपती संभाजीनगर जुना औरंगाबाद. त्या सगळ्यांची इच्छा अशी होती की हरिभाऊंनी बाबासाहेबांचं जे हत्ती चिन्ह आहे जे बहुजन समाज पार्टीला मिळालेलं होतं त्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवावी आणि हे काम फक्त तुम्हीच करू शकता म्हणून त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली. हरिभाऊचा पिंड नव्हता राजकारण करायचा. आयुष्यभर ज्यानं समाजकारण केलं आहे त्याला राजकारणाचं आकर्षणही नव्हतं. त्यामुळं हरिभावांना आकर्षण नव्हतंच राजकारणाचं कधीच, कायम समाजकारण. आणि समाजकारण किती टक्केवारीमध्ये असं सांगताच येत नाही, शंभर टक्के
म्हणजे चोवीस तास सात दिवस तीनशे पासष्ट दिवस ओनली समाजसेवा असे ते होते.
बिलकुल बिलकुल अगदी सबंध वर्ष. अहो त्यांच्या दारामध्ये गेलेला कोणताही पीडित असो, दुःखित असो, अडलेला असेल, लढलेला असेल, तो कधी निराश होऊन रिकाम्या हातानं माघारी परतलेला नाही.
म्हणजे रडत रडत लोक जायचे आणि हसत हसत लोक यायचे त्यांच्या दरवाजातून.
अगदी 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 म्हणजे अपार करुणेचा माणूस म्हणूनच हरिभाऊकडं मी पाहत आलो आणि त्याच दृष्टीने मी गुड्डूकडं किंवा विजय निकाळजेकडं पाहतो.
विजय निकाळजे उर्फ गुड्डू निकाळजे आणि आशा वहिनी, आशाताई, तोच वारसा आता पुढे घेऊन जात आहेत. गेली पाच वर्ष ते नगरसेवक होते आणि आता पुन्हा एकदा ते मैदानात उतरलेले आहेत. कसं बघताय तुम्ही?
मी मघाशी जे म्हणालो ना, गुड्डू राजकारण करतो यावर माझा विश्वासच नाही. गुड्डू सत्ता यासाठी की समाजकारण आपल्याला नीट करता या. शेवटी आर्थिक स्रोत कुठून आणणार तुम्ही? तुम्ही काय ऐश्वर्य संपन्न नाही, धीरूभाई अंबानीच्या घरात नाही आहे तुम्ही, टाटा बिर्लाच्या नाही, गरवालच्या नाही का? आणि मग हे जर करायचं असेल बरं, विकासाची एक ठोस अशी दृष्टी गुड्डूकडं आहे, आशाबाईंकडं आहे. भीमा कोरेगाव हा या देशातल्या पिळल्या गेलेल्या, पीडित असलेल्या व्यवस्थेनं पूर्णपणे चिरडलेल्या लोकांच्या शौर्याचं प्रतीक आहे.
त्या भीमा कोरेगावची प्रतिकृती स्तंभाची,
विजयस्तंभ.
विजयस्तंभाची गुड्डू निकाळजे यांनी त्यांच्या त्या प्रभागामध्ये उभी केली. विघ्नसंतोषी तर चांगलं काम करणाऱ्या त्या मागे तर विघ्नसंतोषी असतातच. असं आहे, दुष्यंत कुमारचा एक शेर आहे, दुकानदार तो मेले में लूट गए यारो, तमाशाबीन दुकान लगा बैठे, लहू लुहान नजारों की जब बात चली तो शरीफ लोग दूर जाकर बैठे. गुड्डूला हे उभं करताना का त्रास झाला याचा अर्थ असा आहे, दुकानदार तो मेले में लूट गए यारो इथपर्यंत ठीक आहे, तमासगीर दुकान लावून बसले. दुकानदार तो मेले में लूट गए यारो, तमाशा बिन दुकान लगा बैठे, लहू लुहान नजारों के जब बात आई. क्रांती, बदल, परिवर्तन, प्रबोधन याची जेव्हा गोष्ट निघाली तेव्हा समाजातले जे सहिष्णू असतील, चांगले असतील, परोपकारी असतील, ते दूर जाऊन बसले. आणि हे सगळं उभं करताना मग गुड्डूला झाला त्रास. त्यामुळं ते गृहीत धरूनही गुड्डू मागं हटला नाही. ते जे काही शौर्याचं स्वाभिमानाचं प्रतीक होतं ते प्रतीक पूर्णत्वाला न्यावं, ते अपूर्ण आहे. त्याचं बरंचसं काम झालेलं आहे, त्याचाही मी साक्षीदार आहे.
अनेक कामांचा तुम्ही इथे पाढा वाचतायत त्यांनी केलेल्या कार्याचा. एक अजून एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्ही त्यांच्या समर्थनार्थ पण सांगितलेली आहे, म्हणजे स्वतःच्या जमिनी विकून त्यांनी बाबासाहेबांनी निर्माण केलेली शाळा त्याची डागडुजी करणे किंवा सगळ्यांसाठी चोवीस तास धावत जाणे. आत्ता ते विजयस्तंभाची तुम्ही गोष्ट करताय. गुड्डू निकाळजे आणि त्यांचं कार्य हे समाजाला जोडण्यासाठी तयार झालेलं आहे. म्हणजे तुमचं एक वाक्य आहे की जो जात मानतो तो आंबेडकरवादी नाही आणि जो आंबेडकर आंबेडकरवादी असतो तो मानवतावादी असतो, तो कोणताच भेद करत नाही. काय सांगाल तुम्ही या कृतीवर?
ते माझ्या एका साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणातलं विधान आहे आणि ही गोष्ट खरी आहे. बाबासाहेब म्हणाले होते की डी कास्ट झालं पाहिजे, जातीची पाळंमुळं तुमच्या मनातून तुम्ही उखडून फेकल्याशिवाय तुम्ही माणसाकडं नितळपणानं स्वच्छ भावनेनं पाहू शकत नाहीत. आणि म्हणून मी ते विधान केलेलं होतं की जो आंबेडकरवादी असतो तो जात मानत नाही, धर्म मानत नाही, आणि जो जात मानतो तो आंबेडकरवादी असू शकत नाही.
कारण बाबासाहेबांचंच हे स्वप्न होतं. नसेल तर आपण बाबासाहेबांच्या एका भाषणाचा सतत उल्लेख करत असतो, लाहोरच्या भाषणाचा. आणि त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी असं म्हटलेलं होते, ते भाषण काय झालं नाही, परंतु नंतर त्याची पुस्तिका निघाली. आणि जातीविहीन समाजरचना हे बाबासाहेबाचं स्वप्न होतं, त्याच्या वाटेवरून चालणारा गुड्डू आहे असं माझं मत आहे.
आपण पाहतायत की ऋषिकेश कांबळे सर अख्खा मराठवाडा, महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगर त्यांना सध्या ऐकतोय. अजूनही महत्त्वाचे दोन प्रश्न आहेत. मुलाखतीच्या समारोपाकडे मी लवकरच त्यांना घेऊन जाणार आहे. ऋषिकेश कांबळे सरांची आणि त्यांचं आवडीचं नाव म्हणजे ऋषिदा, ते त्या नावाने सर्वत्र फेमस आहेत एक साहित्यिक म्हणून. त्यांच्यासोबत बसणं, त्यांची वैचारिक मेजवानी हा कधीही न संपणारा वारसा आणि साठा आहे. आपण महत्त्वाच्या प्रश्नावर पुन्हा त्यांना घेऊन येऊयात. सर, बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इथे व्हावं, त्यांचं ते छावणी कॅम्पमधलं, गेली दहा वर्षापासून गुड्डू निकाळजे आणि त्यांचा पूर्ण परिवार एक ध्यास घेऊन पुढे येतोय. तुम्ही सुद्धा त्या गोष्टीचे शिलेदार आहात. तुमच्या समोरच हे तुमच्या अध्यक्षतेमध्ये म्हणा किंवा मार्गदर्शनामध्ये हे काम सुरू आहे. कसं बघताय सर तुम्ही त्यांच्या कार्याबद्दल?
काय झालं होतं, माझ्या आधी विजय तथा गुड्डू निकाळजे आणि प्राध्यापक मनोहर लोंढे सर हे तिथं स्मारक व्हावं असा प्रयत्न करत होते. बंगला नंबर सात आणि आठमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातलं पहिलं निवासी महाविद्यालय हे स्थापन केलेलं होतं. देशामध्ये तसं महाविद्यालय कुठेही नव्हतं बंगला नंबर सात आणि आठमध्ये. आणि बंगला नंबर नऊमध्ये मभी चिटणीस सर राहत असत, बाबासाहेब त्यांच्याकडे जेवण करत असत आणि त्यामुळं ते तिथं त्यांचं वास्तव्य होतं. आणि बंगला नंबर दहामध्ये बाबासाहेब राहत. बाबासाहेबांचं आणि जुन्या औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगरचा अधूनमधून अतिशय घनिष्ठ संबंध, नऊ वर्षाचं वास्तव्य अधूनमधून तिथं झालेलं आहे. माझ्या आधी ते प्रयत्न करत होते, पण त्यांनी एकदा खंत बोलून दाखवले की हे कोणतं दिशेनं न्यावं सर, काय कळत नाही. मी म्हटलं ठीक आहे. ते म्हणाले तुम्ही जर सोबत आला तर खूपच छान होईल. आणि गुड्डू निकाळजे हा अचाट कल्पनेचा माणूस आहे असं माझं मत आहे. मी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग काय करावं तिथं, तो एकूण बत्तीस एकरचा परिसर आहे. मग ते माझ्याशी जोडल्यानंतर मी काही कल्पना त्यांना दिल्या की काय काय उभं राहिलं पाहिजे तिथं. तिथं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक पाच मजली सुसज्ज असं ग्रंथालय उभं राहावं. तिथं पन्नास निवासी संशोधकांचं निवास व्यवस्था आणि कृषीसह मानव विद्या असतील, मॅनेजमेंट असेल, सायन्स असेल, असं अद्ययावत सुसज्ज असं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक रिसर्च सेंटर तिथं उभं राहावं. बाबासाहेब आंबेडकरांना गार्डनची फार आवड होती, त्यामुळे तिथं राष्ट्रपती भवनसारखं दहा एकरमध्ये एक गार्डन उभं राहून त्या गार्डनमध्ये बाबासाहेबांचं स्मारक उभं राहावं, अशा पद्धतीच्या काही कल्पना आम्ही मांडून आम्ही माननीय नितीन गडकरी साहेब यांची भेट घेतली. माननीय गडकरी साहेबांनी इनिशिएटिव्ह घेतला, पंतप्रधानापर्यंत ते निवेदन पोहोचवलं आणि माननीय पंतप्रधानांनी जे कायदा मंत्री आहेत, देशाचे अल्पसंख्याक मंत्री आहेत किरण रिजिजू यांनी त्या जागेच्या पाहणीसाठी पाठवलं. त्यांचा निरोप आला आणि किरण रिजिजूंनी सांगितलं की अडीच हजार कोटीचा प्रस्ताव हा तुम्ही तयार करा, नकाशा तयार करा. गुड्डू निकाळजेंनी ते मनावर घेतलं, त्याचे नकाशे तयार केले, त्याचं बजेट तयार केलं, ते सी एकडून मंजूर करून घेतलं आणि मग आम्ही आभार मानण्यासाठी नामदार नितीन गडकरी साहेबांकडे गेलो. त्यावेळी नितीन गडकरी साहेब म्हणाले की इतका मोठा प्रोजेक्ट अडीच हजारात कसा शक्य आहे? प काय पाच हजार ते दहा हजाराचं बजेट हे व्हायला हवं. आता ही निवडणूक आटोपल्यानंतर गुड्डूला परत सोबत घेऊन मी हे जे काही आपलं केवळ छत्रपती संभाजीनगरमधल्या मंडळींचं हे स्वप्न नाही, हे देशभरातल्या पीडित लोकांचं स्वप्न आहे असं मी मानतो. ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं गुड्डूला सोबत घेऊन मी काम करणार आहे.
सर, गुड्डू निकाळजे यांचं एक छुपं व्यक्तिमत्व आहे, कार्य आहे, त्याच्यावर जास्त प्रकाश पडलेला नाही. तो म्हणजे बाबासाहेबांच्या सहवासात जे विद्यार्थी होते त्याच्यावर त्यांनी एक महत्त्वाचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. नेमकं काय प्रकरण होतं?
काय झालं, एकदा असंच आम्ही गप्पा टप्पा करत बसलो होतो, गु गुड्डू, मी, लोंढे सर. गुड्डू मला बोलता बोलता सहज असं म्हणाला की सर अजून काही काय करता येईल का, तुमची काही कल्पना आहे का तुमच्या डोक्यात? मी म्हटलं राजा, आपण काही बाबासाहेबांना पाहिलेलं नाही. बाबासाहेब जर झाले नसते तर काय झालं असतं? पण ज्यांनी बाबासाहेबांना पाहिलं, बाबासाहेबांचा स्पर्श झाला, त्यांचं आयुष्य उजळून निघालं.
मग काय केलं पाहिजे गुड्डूंनी मला विचारलं. मी म्हटलं असे काही विद्यार्थी आहेत, बाबासाहेबांना चार विषय शिकवण्यासाठी त्यांच्या मनाजोगा प्राध्यापकच मिळाला नाही. मग बाबासाहेबांनी स्वतः ते चार विषय शिकवले. त्याच्यामध्ये इतिहास होता, त्यामध्ये अर्थशास्त्र होतं, त्याच्यामध्ये फिलॉसॉफी हा विषय होता, फिलॉसॉफी म्हणजे तत्त्वज्ञान, आणि त्याच्यामध्ये त्यावेळी अतिशय अवघड असणारा विषय म्हणजे मानववंशशास्त्र, अँथ्रोपॉलॉजी.
अँथ्रोपोलॉजी.
बाबासाहेबांना अपेक्षित प्राध्यापकच मिळाले. मग स्वतःच बाबासाहेब उभे राहिले हे चार विषय शिकवायला. आणि हे चार विषय शिकवताना जे विद्यार्थी वर्गात होते त्यांच्या असे काही विद्यार्थी हयात होते, ते मला माहिती होतं. गुड्डू म्हणाला, सर हे तर अतिशय पुण्याईचं काम आहे, सामाजिक ऋण फेडण्याचं काम आहे. बिलकुल म्हणाला, मी माझ्या स्वतःच्या खर्चाना घेतो. खर्च किती येईल? मी म्हटलं गुड्डू फार अवघड आहे बरं काय काय किमान अडीच ते तीन लाखाचा खर्च येईल. माझ्यासमोर ते गुड्डू म्हणाला मला यादी द्या आणि त्यांचे नंबर द्या. मी यादी दिली, नंबर दिले. गुड्डू परस्पर त्यांना भेटून त्यांचा वेळ घेऊन मग तारीख निश्चित केली. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे जे सख्खे नातू आहेत भीमरावजी आंबेडकर, भीमरावजी भैयासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते तापडे या नाट्य मंदिरामध्ये तो भव्य दिव्य असा सत्कार गुड्डूंनी त्यांच्या स्वतःच्या खर्चानं घेतला. माझ्या अध्यक्षतेखाली तो समारंभ झाला. आणि या मंडळींचा सत्कार करताना माननीय भीमरावजी भैयासाहेब आंबेडकर यांनासुद्धा गदगदून आलेलं होतं, कारण भीमरावजींनीसुद्धा बाबासाहेबांना पाहण्याची शक्यताच नव्हती. पण ज्यांना स्पर्श झाला बाबासाहेबांचा, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करताना त्यांनासुद्धा गदगदून आलेलं होतं. दुसरी एक अलक्षित अशी गोष्ट, मी त्याच्या मतदारसंघामध्ये जेव्हा गे गेलो गुड्डूच्या, अहो कल्पकता कशी असावी, त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये उद्यानं उभी केली. माता भीमाई रामजी आंबेडकर उद्यान, माता रमाई बाबासाहेब आंबेडकर उद्यान, वामनदादा कर्डक यांच्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा भीमगीतकार प्रतापसिंग बोदडे यांच्या नावानं त्यांनी उद्यान उभं केलं. मीराताई भैयासाहेब आंबेडकर यांच्या नावानं मार्ग उभा केला. राधाकिशन साळवे यांच्या नावानं मार्ग निर्माण केला. लहुजी वस्ताद साळवे यांच्या मार्ग नावानं मार्ग त्यांनी निर्माण केला. ही एक व्यापक अशी दृष्टी असावी लागते आणि ही व्यापक दृष्टी गुड्डू निकाळजे यांच्याकडे आहे. माझं मतदारांना एवढंच आवाहन आहे, बाबासाहेब असं म्हणाले होते, मत हे पवित्र आहे आणि त्यामुळं मत हे विकू नका. जर तुम्ही मत विकलं तर गुलामी तुमच्या वाट्याला येईल. बाबासाहेब आंबेडकरांचा हा इशारा लक्षात घेऊन समाजातल्या चांगल्या माणसांच्या पाठीशी उभं राहण्याची समाजाची मानसिक वृत्ती तयार झाली पाहिजे, जी आज नाही आहे. पण मला खात्री आहे की आशाताई विजय निकाळजे यांच्या पाठीशी समाज उभा राहील आणि त्यांना प्रचंड मताने ते स समाज निवडून देईल असा एक विश्वास मला वाटतो.
तर आता वेळ आहे प्रभाग क्रमांक तीनची. उमेदवार आहेत आशा विजय निकाळजे उर्फ गुड्डू निकाळजे यांच्या सौभाग्यवती. तुम्हाला प्रभागातली आणि छत्रपती संभाजीनगरची जनता बघतीये, तुम्ही सगळ्यांना काय मार्गदर्शन कराल? कारण की उमेदवार अपक्ष आहे, काय सांगाल तुम्ही?
हे कुटुंब निष्कलंकपणे परोपकारानं, त्यागानं आज पावेतो चालत आलेलं आहे. ते अपक्ष जरी असले तरी समाजाच्या विषयीची कळकळ त्यांची थांबलेली नाही. जी काही अपुरी कामं, अहो साधी गोष्ट आहे, मी त्या भागामध्ये फेरफटका मारला त्यांच्याबरोबर. लाल माती नावाचा एक भाग आहे तिकडे, तो पेठेनगरपासून तुटलेला, जाण्याची सोय नाही. हां, जायचं असेल तर एक ओढा किंवा एक ओलांडून जावं लागेल, कधी पाण्यातून, हां उन्हाळ्यामध्ये मग त्या खाली उतरून ओढ्यामध्ये मग वर चढून मग जावं लागेल. त्यांनी त्या लोकांच्या सोयीसाठी पूल बांधून घेतला. जवळपास आता किती कोटीची कामं केली त्याचा आकडा मला नाही सांगता येऊ शकणार, पण त्या भागातल्या लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. दोन टाक्या पाण्याच्या उभ्या केल्या. परोपकारानं, निष्कलंकपणानं आणि केवळ सेवाभाव म्हणून हे कुटुंब काम करत आलेलं आहे. त्यामुळं पक्षाचा झेंडा नसला अपक्ष जरी ते असले तरी जनतेच्या सुखासाठी, त्यांच्या कल्याणासाठी आणि उर्वरित त्यांनी जी काही स्वप्न पाहिलेली त्या विकासाची, गुड्डू निकाळजे फक्त वृत्तीनं परोपकारी आहे असं मी मानत नाही, तो परोपकारी तर आहेच आहे, पण विकासाची एक ठोस अशी दृष्टी त्यांच्याकडे आहे. जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, संप्रदाय नाही, सगळ्यांना सोबत घेऊन चालणं आणि समाजातले विकार, द्वेष, मत्सर, आकस हा दूर सारून काम करत जाणं ही सामान्य गोष्ट नाही. तीही धपापणारा ऊर असावा लागतो तरच ते करता येऊ शकतो. गुड्डू त्या पद्धतीनं वागत आलेली मला खात्री आहे की त्या भागातली माणसं अभिमानानं त्यांना याही वेळी अपक्ष म्हणून का होईना निवडून देतील. मागच्या वेळी याच चिन्हावर अपक्ष म्हणूनच त्यांनी निवडणूक लढवलेली होती. त्यांच्या हातून प्रमाद घडलेले नाहीत आणि त्यामुळं मतदारांनी उदार अंतःकरणाने त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं मी नम्रपणानं त्यांना आवाहन करतो.
तर आपल्यासोबत होते ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, marathwada, महाराष्ट्र आणि देशाची ओळख आदरणीय प्राध्यापक ऋषिकेश कांबळे सर. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया महत्त्वाच्या शोमध्ये. मी Anwar Alamnur Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.